नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
पंढरपूर शहरातून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड वाहतूक जोमात. पंढरपूर तालुका व शहरातून मोठ्या प्रमाणावर ओव्हरलोड वाहतूक जोमाने सुरू आहे. उपप्रादेशिक परिवहन आणि पंढरपूर शहर व तालुका वाहतूक शाखेकडून दुर्लक्ष केली जात असल्याने शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या मधून संताप व्यक्त होतोय. पंढरपूर शहर तालुक्यातील रस्त्याचे अक्षरशः वाट लागली. पंढरपूर शहरातील सरगम चौक ते कॉलेज चौक, लिंक रोड ते नवीन कराड नाका या रोडवरती मोठमोठे कॉलेज, हॉटेल, मॉल्स असल्याने रोडवरती कायम रहदारी असते. परवानगी नसताना देखील या ठिकाणाहून वाहतूक शाखा आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे वाहतूक जोरात चालू आहे. सरगम चौक, कॉलेज चौक या ठिकाणी कायमस्वरूपी ट्रॉफिक जाम होत असताना देखील याकडे शहर वाहतूक शाखेकडून दुर्लक्ष होतोय. शहरात ओव्हरलोड वाहतूक होत असताना शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांच्याकडून मात्र मोटारसायकल चालकांच्याकडून पावती फाडण्यास व्यस्त राहून या ओव्हरलोड वाहतुकीला दुर्लक्ष केला जात असल्याचे दिसून येत आहे. या रोडवरती अनेक वेळा अपघात झाल्यास सध्याच्या परिस्थितीमध्ये शाळा, कॉलेजेस पूर्णतः क्षमतेने चालू असल्याने विद्यार्थ्यांचा जाणं येणं मोठ्या प्रमाणावर असल्याने याकडे कोणीही लक्ष देत नाहीये.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, 9257917177. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे 9577711711. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे 9284122004. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.